अंबरनाथ नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी भाजपच्या अधिकृत उमेदवार तेजश्री करंजुले पाटील यांच्या प्रचार दौऱ्याला अंबरनाथकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. जनसंपर्क सभा आणि भेटीगाठींमध्ये नागरिकांची मोठी उपस्थिती पाहायला मिळत असून वातावरणात निवडणुकीची चांगलीच रंगत वाढली. गुरुवारी अंबरनाथच्या पूर्व विभागातील त्रिवेणी दीप सोसायटी परिसरात भाजप उमेदवार तेजश्री करंजुले पाटील यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते आणि माजी नगराध्यक्ष गुलाबराव करंजुले पाटील यांनी शिवसेनेवर जोरदार टीका केली. त्यांनी आतापर्यंतच्या सत्ताधाऱ्यांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत अंबरनाथच्या विकासासाठी सक्षम नेतृत्वाची गरज असल्याचे सांगितले. तेजश्री करंजुले पाटील यांनी नागरिकांशी संवाद साधत आपला विकासनिष्ठ दृष्टिकोन मांडला. शहराच्या पूर्व भागातील रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता व्यवस्था, नागरिक सुविधा याबाबत ठोस काम करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. सभा संपल्यानंतर नागरिकांनी उमेदवारांकडे स्थानिक प्रश्न मांडले, तसेच आगामी निवडणुकीत करून घेण्यासाठी काही सूचना दिल्या. संपूर्ण कार्यक्रमात उत्साहपूर्ण वातावरण पाहायला मिळालं.
मी बेकायदेशीर काम करायला आणि खोटी बिलं काढायला मनाई केली. मला मातोश्रीला बोलवण्यात आलं आणि सांगितलं गेलं की हे तुम्हाला करावं लागेल, कारण की जे आपल्या गावातले काही माजी नगराध्यक्ष आहेत त्यांच्यावर पक्षासाठी झालेल्या केसेस आणि ह्या कमी करण्यासाठी किंवा कोर्टात जाण्यासाठी लागणारा खर्च आणि त्यांना 10-10 20-20 पोरं बॉडीगार्ड ठेवावं लागतात, तर हा खर्च आणणार कुठून? मी त्यांना सांगितलं, मी पाहिजे तर महिन्याला 2 लाख रुपये माझ्या पदरचे देईल, पण मी खोट्या बिलावर सह्या करणार नाही. अगदी ठणकावून सांगितलं. आपल्याला मी आणखी सांगू इच्छितो की आपल्याला आठवत असेल, या ठिकाणी 75 ते 80च्या दरम्यान प्रभाकर नलावडे नगराध्यक्ष होते. कोणाला आठवत असेल तर माहीत नाही. अशाच खोट्या बिलाच्या प्रकरणामध्ये त्यांना अडकवलं गेलं आणि अगदी मरेपर्यंत ते कधी निवडणुकीला उभे राहू शकले नाही. मी सांगितलं, मी खाऊन पिऊन सुखी आहे, मला टक्केवारी नको, मी काय कोणाकडे एक पैसा घेणार नाही, पण मी खोट्या बिलावर पण सह्या करणार नाही.
माझा कार्यकाल 5 वर्ष असताना मला 3 वर्षामध्ये मला सांगितलं, जर होत नसेल तुमच्याकडनं तर तुम्ही राजीनामा द्या. म्हटलं मी राजीनामा देईल पण खोटं काम करणार नाही. आणि मी त्या पक्षाचा आणि अध्यक्षपदाचा राजीनामा दिला, पण करप्शन केलं नाही आणि खोटी बिलं काढली नाही.
ब्युरो रिपोर्ट, न्याय दरबार, अंबरनाथ.
भारतीय जनता पक्ष आणि RPI आठवले गट युतीच्या उच्चशिक्षित उमेदवार चार्टर्ड अकाउंटंट सौ तेजश्री विश्वजित करंजुले पाटील यांना व त्यांच्या सहकाऱ्यांना कमळ निशाणी समोरचे बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.